खरं म्हणजे कार्यक्रमाला उशीर झाला आहे, परंतु रोटरी क्लब आणि ठाणे महापालिका आणि आदित्य बिर्ला कॅपिटल फाउंडेशन यांच्या संयुक्त मध्य विद्यमाने आज या ठिकाणी उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियान सुरू झालेलं आहे. आणि या ठिकाणी उपस्थित आपले अतिरिक्त आयुक्त संदीप माळवे आहेत, उपायुक्त उमेश बिरारी, डॉक्टर प्रसाद पाटील, डॉक्टर कारखानीस, वैद्यकीय आरोग्य अधिकारी आहेत, शेंदारकर आहेत, रोटरी क्लबचे आपले माझ्या महाजन साहेब आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत आणि आदित्य बिर्ला फाउंडेशनच्या पण आपल्या तेजस्विनी मॅडम आल्यात. मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. शेवटी या सर्व निरोगी महिला अभियान हे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणीकडे आहे आणि लाडक्या बहिणींचं आरोग्य चांगलं राहावं ही आमच्या सगळ्यांची भावना आणि भूमिका आहे. खरं म्हणजे हे आपलं अभियान डॉक्टर किती दिवस चालणार आहे? तीन महिने. तीन महिन्यामध्ये आपण किती आमच्या महिलांची तपासणी कराल? पाच हजाराच्या जास्त होतील. पाच लाख पाच लाख महिलांची स्क्रीनिंग होईल. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गर्भाशय मुखा मुखाचा कर्करोग, सर्वायकल कॅन्सर हा याची टेस्ट होईल, डायग्नोसिस त्याचं होईल आणि त्यामध्ये त्याचबरोबर नऊ ते चौदा वर्ष वयोगटातील मुलींसाठी एच पी व्ही लस, मधुमेह, हिमोग्लोबिन तपासणी. खरं म्हणजे डायबिटीज आणि हिमोग्लोबिन कमी होणं म्हणजे ते एक आजाराची सुरुवात. डायबिटीजचा आपण म्हणतो स्लो पॉयझन आहे, हळूहळू हळूहळू ते वाढत जातं. आणि यामध्ये मी वरती बघितलं, नवीन सोनोग्राफी मशीन आलेली आहे ॲडव्हान्स, आणि त्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या महिला भगिनींना फायदा होईल. खाली देखील मॅमोग्राफीची आपण गाडी पाहिली, त्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं डिटेक्शन डायग्नोसिस होतं. म्हणजे खऱ्या अर्थाने ही जी काही सर्वायकल कॅन्सर जो आहे हा जगातला सेकंड मोस्ट कॉमन कॅन्सर आहे आणि याच्यामुळे खूप महिलांचा, मला आता डॉक्टर कारखानीस सांगत होते की आपण जर लक्ष दिलं नाही तर त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर हा कॅन्सर वाढला की मग आपल्याला काहीच करता येत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे early detection is better than cure. आणि म्हणून आपल्याला हे अर्ली डिटेक्शन होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर आजार लवकर आपल्याला सापडला तर त्याचं प्रत्येकाचं, आणि हा क्युअर होणार आहे, बरोबर ना, हा प्रिव्हेंटेबल आहे आणि क्युअर होणार आहे, बरा होणारा आजार आहे. त्यामुळे कुणी घाबरण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून यामध्ये तपासणी महत्त्वाची आहे. काय आपल्या सगळ्या महिला भगिनी, तुम्ही आपला कुटुंब चरितार्थ चालवत असताना स्वतःच्या आरोग्याकडे आपण दुर्लक्ष करतो, आपल्या आपल्यासाठी वेळ काढत नाही. परंतु आपल्या सरकारने, मी मुख्यमंत्री असताना एक मोठं अभियान केलं होतं, माता सुरक्षित तर घर सुरक्षित, माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित. आणि त्यामध्ये जवळपास आम्ही तीन कोटी महिलांची तपासणी केली होती पूर्ण राज्यभरामध्ये. आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आज त्याचा फायदाही झाला. जसं डिटेक्शन झालं, त्याच्या पुढच्या स्टेप ज्या आहेत या त्याच्यावर ट्रीटमेंटच्या, त्या झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर आमच्या लाडक्या भगिनी बऱ्या झाल्या. आणि कुटुंबाचा आधार कोण आहे? आम्ही लोक तर ठीक आहे, आम्ही राजकारणात असतो, समाजकारणात असतो, पण कुटुंबामध्ये खऱ्या अर्थाने आमची लाडकी बहीण जी आहे ही कुटुंब प्रमुख असते, तिच्यावरच सगळं अवलंबून असतं कुटुंब. आणि त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे यासाठी हा आमचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून देखील, आरोग्य विभागाच्या माध्यमातून अनेक का उपक्रम आपण सुरू केले. आणि त्यामध्ये मग हे डायबिटीज, हे हिमोग्लोबिन कमी होण्याचं प्रमाण, त्यासाठी तुम्ही गाईड पण करणार ना, ना आहाराच्या बद्दल, डाईटच्या बद्दल काय काय खाल्लं पाहिजे, त्यामुळे
संवाद शिबिर पण आपण आयोजित करतो.
संवाद शिबिर पण आपलं आहे. आणि म्हणून आपण याचा पूर्ण फायदा घेतला पाहिजे. या शिबिराकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही जर याच्याकडे नीट लक्ष दिलं आणि नीट माहिती घेतली तर तुमचं जे कुटुंब आहे, आपला जो परिवार आहे, हा अतिशय सुखी समृद्ध होऊ शकतो. कारण निरोगी गृहलक्ष्मी हीच खऱ्या अर्थाने परिवाराची खरी संपत्ती असते. आणि त्यामुळे तुमचं मेन जे अस्तित्व आहे ते महत्त्वाचं आहे. आता लाडकी बहीण वगैरे सगळ्या योजना ज्या आपण केलेल्या आहेत, परंतु शेवटी लाडक्या बहिणीबरोबर निरोगी बहीण देखील आपल्याला त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आणि म्हणूनच मला आनंद आहे की शेवटी पैसे किती कुणाकडे आहेत याचं मोजमाप होत नाही, पण सगळे जर कुटुंबातले सगळे, आपल्या परिवारातले सर्व व्यक्ती आरोग्य त्यांचं चांगलं असेल, नीटनेटकं असेल तरच तिथं सुख आणि समृद्धी नांदत असते. नाहीतर हा आजारी आहे कुटुंबातला, मग त्याच्या पाठीमागे आपलं हॉस्पिटलचे आपल्या वाऱ्या चालू झाल्या, हॉस्पिटलमध्ये जाणं, एक आजारी माणूस असेल तर पूर्ण कुटुंब आहे डिस्टर्ब होऊन जातं. आणि म्हणून.